नमस्कार. जेव्हा बाईक चालवणाऱ्याने हेल्मेट घातला असेल तेव्हा पाठीमागचा व्यक्ती त्याला म्हणजे चालवणाऱ्याला काय बोलतो ते चालवणाऱ्याला मध्ये मध्ये ऐकायला जात नसतं. ह्याचा प्रत्यय मला आज आला. आता तुम्हाला माहीत असेलच, मी, श्रीजा आणि मनीषा ड्राईव्ह करताना तिघही हेल्मेट घालत असतो. तर आज आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं. मी स्कूटी चालवत होतो, श्रीजा मध्ये बसली होती, तिच्या मागे मनीषा. आम्हाला जिथे जायचं होतं तिथली मॅपची लिंक आम्हाला आली होती आणि त्या जागेचं लोकेशन मला थोडंफार माहीत होतं. थोडं पुढे गेल्यावर मी मनीषाला विचारलं, मॅप लावला ना? 2 सेकंद थांबून ती म्हणाली, हो. एके ठिकाणी येऊन मी तिला विचारलं, राईट की लेफ्ट? ती बोलते, काय? अरे राईट की लेफ्ट? ती बोलते, मला काय माहीत. मी गाडी थांबवली, विचारलं, मॅपवर काय दाखवते? ती बोलते, मी मॅप लावलाच नाही. मी बोललो, मगाशी मी तुला विचारलं मॅप लावलाय का, तेव्हा तू मला हो म्हणाली. ती 5 सेकंद विचार करून बोलते, अय्यो, तू मला मॅप लावलाय असं विचारलं का? मला ऐकायला आलं भात लावलाय का, म्हणून मी हो म्हणाली. I am like, मी का विचारू भात लावलाय की नाही ते? तर मित्रांनो, हेल्मेट लावल्यामुळे असा गोंधळ उडू शकतो. एव्हाना आम्ही एक गल्ली चुकलो होतो, पुन्हा मॅप लावला आणि बरोबर पोचलो. धन्यवाद.